सगळ्यात अगोदर तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर हा व्हिडिओ आषाढी एकादशीसाठी मी बनवत आहे. तर माझी काय तयारी सुरू आहे तर इथून आपण स्टार्ट करूया. तर या माझ्या विठू रखुमाईच्या मूर्त्या ज्या आहेत त्या गेली दोन वर्षापूर्वी मी घेतलेल्या होत्या आणि मनात विचार आला की ह्यावर्षी नवं जुनं काहीतरी करू म्हणून हे सगळं कलर मी आणलेले आहेत आणि इथं मी मूर्ती पेंटिंग करायचा विचार केलेला आहे. तर रात्रीची वेळ होती, अचानक मनात विचार आला आणि ते काम हाती घेतलं. तर इथं हवे तेवढे कलर मी मागवले आणि सुरू झालं माझं काम. तर सर्वात अगोदर मी पिंक कलर घेतला कारण तो रखुमाईसाठी मला वापरायचा होता, पण तो कलर मला थोडासा डार्क वाटला, त्याच्यामुळे नंतर तो शेड मी चेंज केला. पण इथं अशा पद्धतीने हे सारे कलर आणि एक छोटा ब्रश एवढ्यातच माझं काम झालेलं आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने मी इथं सुरुवात तर केली. मला वाटत होतं की या कामासाठी माझा मुलगा माझ्या सोबतीला येईल, पण तो नेमकं त्याने मला यावेळेला मदत नाही केली. मदत केली ती अगदी शेवटी आणि मध्ये आधी थोडीशी पाच दहा मिनिटाची, बाकी सगळं काम मलाच करावं लागलं आणि त्याच्या भरोशावर हे सगळं मी काम काढलं होतं, कारण कलाकुसर म्हटलं की त्याचा नंबर पहिला असतो. तर असंच काहीसं. तर इथं माझी सगळी सुरुवात तर झाली आहे. हा कलर मी डबल डबल मारून पाहिला, पण तो डार्क वाटत होता आणि तो कलर मला तिथं सूट नाही वाटला, त्यामुळं हा कलर मी नंतर चेंज केला, थोडासा लव्हेंडर शेड बनवून वापरला. शेवटी तुम्ही पाहू शकता तो अगदीच म्हणजे मॅच करत होता. तर इथं मूर्ती तर जी आहे ती पूर्ण ब्लॅक आहे आणि गोल्डन ज्वेलरी आहे. तर गोल्डन ज्वेलरी ही गोल्डनच राहणार आहे, पण ब्लॅक मूर्तीसाठी जे फक्त कलर वापरायचे होते ते इथं कलर मी घेतलेलेच आहेत आणि इथं माझी सुरुवात झाली. तर वेगवेगळे शेड करून पाहिले, पण लवकर ते शेड जुळून येत नव्हते, कारण त्याच्या अगोदर ब्लॅक कलर होता आणि त्याच्या आधी मला व्हाईट क केलं असतं तर लवकर कलर बसला असता, पण व्हाईट न करता मी डायरेक्ट कलर मारायला घेतला, कारण तो व्हाईट एक हात सुकून हे करून, कारण हे अगदीच वेळेवर केलं म्हणजे एक दोन दिवस अगोदर, कारण माझ्या मैत्रिणीच्या स्कूलमध्ये मला या मूर्त्या पूजेसाठी द्यायच्या होत्या आणि सकाळी स्कूलमध्ये द्यायच्या होत्या आणि रात्री हे काम मी हाती घेतलं, तर त्यामुळे मला व्हाईट कलर मारून सुकेपर्यंत वेळ नव्हता, म्हणून मी डायरेक्ट डायरेक्ट हा कलर मारायला सुरुवात केली. तर अशा पद्धतीने चालू होतं माझं काम. आणि अगोदर मी रखुमाईचं कलरचं काम सुरू केलं.
माझा असा विचार चालला होता की या मूर्तीसाठी मी खरे खरेचे वस्त्र वगैरे तयार करावं, पण एवढा वेळ नव्हता, एक दिवसावर एकादस. तसंच माझ्या घरी पण हा दरवर्षी मी छोट्या मोठ्या प्रमाणात करत असते, फार काही नाही पण पूजाविधी वगैरे फराळ ह्या सगळ्या गोष्टी पण थोड्या वेगळ्या पद्धतीने करते. तर हा व्हिडिओ तो व्हिडिओ तर तुम्हाला पाहायला भेटणारच आहे, पण त्या अगोदरची ही तयारी म्हटलं हा पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावा. तर अशा पद्धतीनं माझं इथं पेंटिंगचं काम चालू होतं आणि काम खूप वेळ लागत होता ह्यासाठी, कारण ब्रश माझा खूप छोटा ब्रश होता आणि ते सगळं हळूहळू करावं लागत होतं, कारण इकडचा कलर तिकडे लागून द्यायचा नव्हता. आणि दोन्ही मूर्त्यांना मी जो दुपट्टा होता त्याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण ते त्या दुपट्ट्यासाठी दोन्हीकडे मी कलर मारून घेतलेला आहे. आणि आता मला रुक्मिणीसाठी साडी जी आहे ते साडी बनवायची होती. तर इथे ग्रीन कलरची मला साडी बनवायची होती, पण हा जो कलर मला भेटला होता तो डार्क ग्रीन होता, एकदम बॉटल ग्रीन शेडमध्ये. तर तो मला नको होता, कारण ब्लॅकवर बॉटल ग्रीन शेड हा काहीतरीच वाटत होता. तर त्यातली त्यात मी ते वेगवेगळे शेड करून पाहिले, पण हा एकदम ब्ल्यू टाईप वाटत होता मला शेड केल्यानंतर. त्याच्यामुळे थोडंसं अजून मला चेंजेस करावे लागले आणि असे शेड बनवत ट्राय करत करत मी थोडं एक मला फायनल एक शेड झाला, तो म्हणजे ग्रीन टाईप. तर इथं ग्रीन हा कॅमेऱ्यामध्ये थोडासा तुम्हाला चेंज वाटतंय, पण इथं अगदी म्हणजे ग्रीन टाईप मला शेड भेटला आणि तो मी मारून घेतला. तर इथे तुम्ही पाहू शकता एवढं काम माझं झालंय. साधारण या कामासाठीच माझा तासभर गेलेला आहे. आणि बघा ह्या अशा पद्धतीने रुक्मिणीचं, आणि परत एक दुसरा शेड बनवला मी त्याच्यासाठी, मग तो अगदीच मला ग्रीन वाटला, त्याच्यामध्ये पण चेंजेस केले. आणि अशा पद्धतीने हे रुक्मिणीचं देखणं रूप तुमच्यासमोर उभं आहे. तर बघा किती सुंदर असं हे शेडिंग दिसत आहे. अजून काम बाकी आहे, झालेलं नाही आहे. तर इथं विठू माऊलीला पण पेंटिंगचं काम इकडं सुरूच आहे, कारण मूर्त्या छान झाल्या तर ती पूजा पण अजूनच सुंदर दिसणार आहे. त्यासाठी माझं हे सगळी धडपड चालू होती. आणि मूर्त्या तर इतक्या सुंदर झाल्या, शेवटी तुम्हाला काय सांगू की काय म्हणतात ना, पूर्वी लोक म्हणायचे हात फिरवल तिथं लक्ष्मी वसे, तसंच काहीसं असतं की आपण एखाद्या काम हाती घेतलं आणि ते असं बारकाईने जर केलं व्यवस्थित तर ते खरंच तिथं लक्ष्मीचा वास असतो. तसंच इथं रुक्मिणीची मूर्ती तुम्ही पाहू शकता, किती सुंदर दिसते. कोणी म्हणणार नाही की दोन वर्षापूर्वीची ही माझी मूर्ती आहे म्हणून. तर इथं छान ज्वेलरी पण अशी गोल्डन वगैरे केली आणि शेवटी ह्या अशा पद्धतीचा लुक आलेला आहे, पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर झाली. त्यानंतर माझं काम सुरू होतं ते विठू माऊलीचं, आणि विठू माऊलीचं तर बघा तुम्ही अशा पद्धतीने मी केले, याच्यावर अजून एक हात होणार होत आहे. तर इथं मी ग्रीनवरचं जे कापड होतं विठू माऊलीचं जे कुर्ता होता तो ग्रीन घेतलेला आहे, कारण ते रुक्मिणीच्या साडीला मॅच करायचं होतं मला. आणि जे विठू माऊलीचं धोतर आहे ते व्हाईट घेतलेलं आहे, कारण ते खूप छान लुक देत होतं, म्हणून तो व्हाईट कलर मी तिथं चूज केला.
कारण तिथं ऑरेंज वगैरे घेतला असता तर खूप डार्क वाटलं असतं, त्यामुळे फेंट कलर मी वापरला आणि गोल्डन बॉर्डर वगैरे एक नंबर असं त्याला लुक आला होता आणि खरंच खूप भारी वाटत होतं ते सगळं. अक्षरशः काय म्हणतात ते जिवंतपणा असा मूर्तीमध्ये दिसत होता. आणि उद्याच आपली आषाढी एकादशी आहे आणि आज हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर तुम्ही तुमच्या घरात जर अशा काही मूर्ती वगैरे असतील तर असं काम करून त्याला अजून सुरेख बनवू शकता. तर आजच हा मी व्हिडिओ अपलोड करते तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करायला पण विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आषाढी एकादशी स्पेशल हे असं वेगळं काहीतरी करायचा प्रयत्न करा. तर माझी विठू माऊली आणि रखुमाई इतके सुंदर दिसत आहेत की काय विचारायला नको. फायनली तीन तास लागले मला हे काम करायला आणि आणि आता हे माझं काम संपलेलं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.